नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज दिनांक 4 जानेवारी 2025. आपण आज बघणार आहोत कृषी उत्पन्न बाजार समिती अकोट येथील लाईव्ह कापूस बाजार भाव, तेही पावत्यासह. तर शेतकरी मित्रांनो, आज नेमकं कृषी उत्पन्न बाजार समिती अकोट येथे कापूस या पिकाला किती दर मिळालेला आहे ही माहिती आपण आज व्हिडिओच्या माध्यमातून पावत्यासह देखील जाणून घेणार आहोत. त्यामुळे माहिती शेवटपर्यंत नक्की पहा. तर शेतकरी मित्रांनो, आपल्याकडे आज कृषी उत्पन्न बाजार समिती अकोट येथील पहिली पावती उपलब्ध झालेली आहे. त्या पावतीमध्ये आज नंबर 1 क्वालिटी कापसाला 7900 रुपये प्रति क्विंटल इतका दर मिळालेला असून आपल्याकडे दुसरी पावती उपलब्ध झालेली आहे. या पावतीमध्ये पण कापूस या पिकाला आज 7675 रुपये प्रति क्विंटल इतका दर मिळालेला असून आपल्याकडे तिसरी पावती उपलब्ध झालेली आहे. ह्या पावतीमध्ये नंबर 1 क्वालिटी कापसाला 7655 रुपये प्रति क्विंटल इतका दर मिळालेला असून आपल्याकडे चौथी पावती उपलब्ध झालेली आहे. या पावतीमध्ये देखील 7595 रुपये प्रति क्विंटल इतका दर मिळालेला आहे. धन्यवाद.